त्याच्यासाठी अर्धाच मिनिटात भजन करायचंय, मात्र मानस दर्शन घ्यायचंय. फार ताकद द्या. तिथे जाऊन जे दर्शनाचं पुण्य आहे ते मानस दर्शनाचं पुण्य आहे. करिता लक्षपूर्वक चित्ताने आपण चला तिकडे. जय हो. चलो पंढरपूर. चंद्रभागेमध्ये स्नान करायचंय, पुंडलिक रायाचं दर्शन घेऊन दर्शन बारीला लागायचं. गरुड खांबाला आलिंगन देऊन गाभाऱ्याकडे निघालो. वेदाला वंदन केलं, जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणाला वंदन केले. गाभाऱ्यात प्रवेश करत असताना चांदीच्या मखरावर दिव्य मंत्र पाहिला. ओम षडगुणेश्वर संपन्न रमाकांत अहो भाग्यवंत श्री विठ्ठला. दिव्य मंत्र उच्चारणा आणि गाभाऱ्यात प्रवेश केला. राजा सुकुमार मदनाचा पुतळा पाहिला. विटेवर उभ्या असणाऱ्या पांडुरंगाच्या विटेकडे लक्ष गेली. समचरण पाहिली, पिवळा पितांबर पाहिला, हात कमरेवर ठेवलेला आहे, तुळशी माळा गळ्यामध्ये, कौस्तुभमणी धारण केलेला, मकराकार कुंडल आहे, गोपीचंदन तिलक धारण केलेला, मस्तकावर शिवशंकराला धारण करून भगवंताचं जसं इथे सुंदर दर्शन घेतलं, अंतःकरणातून एकच हो फुटला. क्या बात है, बहुत बढ़िया. जे पुण्य प्रत्यक्ष दर्शनाचं तेच पुण्य मानस दर्शनाचं. सर्वांना मानस दर्शन झालंय, सर्वांना पांडुरंगाचं दर्शन झालंय, सर्वांनी इमानदारीने भजन केलंय. मग घ्या हात खाली.
न सांगता करी सर्व काम नाही ना ताई, आता किती जुन्या बरं तुम्ही. न सांगता करी हात खाली, इतक्या वेळचं भोवलूनही लवकर न करी हातवरी. असं म्हणावं लागत, घ्या हातवर, घ्या हातवर. पहिलं सांगायला लागले, आता राहू द्या ना. असं या ही गंमत काय भुलला वरलिया रंगा. पण म्हटले आम्ही इतक्या वाऱ्या केल्या, वाऱ्या करता करता किती चोऱ्या केल्या ते नाही ध्यानात ठेवलं, इतक्या वाऱ्या केल्या. पण आता आपली वारी घडली का नाही त्याचं काही रेकॉर्ड दाखवलं, फोटो सेशन झालं नाही. चंद्रभागेत आंघोळी करताना फोटो काढायला लागले निव्वळ. काय हुशार लोक आहे बाबा तुम्ही, जास्त बोलायचं कामच नाही. आता जे आपण मानस दर्शन घेतलं याच्यात ना मोबाईलची गरज, ना भाड्या तोड्याची, ना डिझेल पाणी, ना ड्रायव्हरच्या मोत्या मोत्या, काही नाही. पण दर्शन झालं. आणि माझ्या गुरुवर्यांचा शब्द साक्षीला घेऊन सांगते की जितकं पुण्य तुम्हाला तिथं जाऊन पांडुरंगाच्या दर्शनाचं आहे ना, तितकंच पुण्य महाराज मानस दर्शनाचं सुद्धा लाभ होतं. या गा देऊन सांगते, वेडी नाही. ज्या दिवशीपासून कळायला लागलं त्या दिवशीपासून एक kirtan सेवा अशी केली नाही की जिथे मी माझ्या सज्जन श्रोत्यांना पंढरीपर्यंत घेऊन गेली. आणि पुन्हा सांगायचंय मला चिंतनातून का केवळ तिथे पांडुरंग आहे असं नाही, त्या पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनासाठी तुम्ही बिना बसचे गेलात, न बसता गेलात, इथे बसून गेलात, नीट ऐकताय ना, बिना बसचे गेलात, न बसता गेलात, इथे बसून गेला, एवढं सगळं शक्य झालं. तो पांडुरंग तुमच्या बांधावरचा गडी नाही का सहज त्याने तुम्हाला दर्शन दिलंय का तुम्हाला इतक्या लांब मनाला घेऊन जाता आलं? नाही नाही नाही. मग हे कसं शक्य झालं? त्याचं कारण एकच आहे मायबाप, की तो आधीच तुमच्या अंतकरणात आहे. हे मन तिथल्या तिथं त्याच्यापर्यंत जाईना, तेवढं करायचं काम kirtan करायला गेलं. बस, तुझ्या आहे तुझं पाशी परी तू जागा लांब आहे का काय? हृदयात आहे ना देव, हृदयात हृदयात का हो जाता जाता मंदिरात. हृदयातला देव जर कळाला ना मायबाप, भक्ती प्रारंभ झाली, पूर्ण झाली नाही, प्रारंभ झाली. हृदयातला कळाला ना तर मग त्याची गोडी लागेल, सारखी गोडी लागेल, मग भगवत भक्ती वाचून करमणार नाही. म्हणजे असं भान सुद्धा राहत नाही आपल्या आजूबाजूला कोणी का काम करताना सुद्धा भजन चालतंय, पोळ्या करताना भजन चालतंय, कपडे धुताना भजन चालतंय. आता ती गोष्ट वेगळी, कामा करता करता हिचं तिला तिचं तिला तिचं हिला हिचं तिला करता करता एका घराचे दोन घरं होतात, तो भाग वेगळा, ते ज्याचं त्याचं स्किल आहे. काय कळालं? पण पण जर तुम्हाला हृदयातला परमात्मा कळाला तर तुम्हीच बाकीच्यांना सांगाल की काय भुललाची वरलिया रंगा, हा महाराज माझा तो महाराज त्यांचा, कशाला वाटून घेता?
काहीच गरज नाही. हा आपला तो दूरचा, काहीच गरज नाही. तुम्हाला घ्यायचे ना जवळ करायचे ना तुकोबाराय करा गड्या. कोणाला जवळ करा, बहिणा बहिणा करा, जना बहिणा करा. का तर त्यांच्या संगतीत आलेले जाते बोलले, त्यांनी जात्यासोबत बोलले, जाते विठ्ठल विठ्ठल बोलले. ते ज्या वाट्याने गेले तुकोबाराय तुम्ही आपले केले तर तुकोबाराय ज्या वाट्याने गेले ती वाट विठ्ठल विठ्ठल बोलली. त्यांना तुम्ही आपलं केलं तर निदान आपलं मुख तरी विठ्ठल विठ्ठल बोले. खरंय खोटं? आता ती वाईट अवस्था आहे की आपल्या पत्नी गौऱ्या जातात तरी पण बऱ्याच जणांच्या मुखात विठ्ठल विठ्ठल येत नाही. दुर्दैवाची गोष्ट आहे. पण त्याने कृपा केली की आपल्याला एवढी गोड वाणी दिली. त्याचा वापर कशासाठी करायचा? भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी. ते कराल तर अंतःकरण शुद्ध होईल. अंतःकरण जर शुद्ध झालं तर ती भक्ती पूर्ण होईल. चोखोबाराय म्हणतात, मी तेच सांगायला लागलो, तुम्ही वरबाकीपणा सोडून द्या, अंतःकरणातला भाव पहा. मला वरवरच्या दृष्टीने चोखा समजू नका. मी खरोखर चोखा आहे, निर्मळ आहे, माझा भाव शुद्ध आहे. अंतिम चरण.